maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
महावितरणच्या डीपीचा शॉक लागून 42 वर्षीय इसमाचा मृत्यू. किनगाव पोलीस घटनास्थळी दाखल. घटनेच्या 3 तासानंतर महावितरण कर्मचारी हजर. अहमदपूर तालुक्यातील खानापूर येथील माधव पांडुरंग खांडेकर वय वर्ष 42 आज दिनांक 23 सप्टेंबर 2025 मंगळवारी रोजी सकाळी 11:15च्या सुमारास शेळीला पाला आणण्यासाठी गेले होते. मात्र महावितरणच्या डीपीचा शॉक लागून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. माधव पांडुरंग खांडेकर यांना पत्नी, 3 मुली, 1 मुलगा व आई वडील, 1 भाऊ असा परिवार आहे. या घटनेची माहिती किनगाव पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक अधिनाथ शिरसाट, ASI Vallampalle, जमादार मुरुडे घटनास्थळी दाखल झाले. मात्र घटना घडल्यानंतर 3 तासानं महावितरण कर्मचारी दाखल झाले असून पुढील प्रक्रिया सुरू आहे.
सबस्टेशनचा माणूसच आला नाही. 1.5 घंटा झाला आमचा माणूस पडून इथं.
गिरीला कसं करायचं ते बघूत आता आपण आता जमा आता येऊ द्या गावात आता कसा येते ते बघू.
सबस्टेशन फोन लावला, सगळे केलेत, अजून माणूस आला नाही इथं. म्हणता लाईनमॅनवाले कुणीच रिक्वेस्ट करणार नाही तिथं. माणूस चिटकला तर फास्ट येते लाईनमॅन, पण आले नाहीत अजून बी कोणी.
शिरसाट होतं बघा चांगलं नंबर एक.